नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुदर्शन अनिल नाईकनवरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. आजच्या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करत आहे. मुलांनो, कालच धुलिवंदनचा सण झाला. तुम्ही छान रंग खेळून धमाल केली असेल ना, मजा आली असेल ना? तुम्हाला गोष्ट ऐकायला सांगायला खूप खूप आवडते. मीही तुम्हाला अशीच एक छान गोष्ट सांगणार आहे. ऐकणार ना तुम्ही? चला तर मग बालमित्रांनो, मी माझ्या गोष्टीला सुरुवात करते. एक स्वरा नावाची छोटी मुलगी होती, अगदी तुमच्याच वयाची, आणि स्वराची आई एका गावात राहत होते. रविवारचा दिवस होता आणि स्वराच्या शाळेला सुट्टी होती. त्या गावचा बाजार रविवारच्या दिवशी भरायचा. मग स्वराची आई स्वराला म्हणाली, स्वरा मी जरा बाजारात जाऊन येते ग. मग स्वरा म्हणाली, आई आई मला पण यायचं आहे ग बाजारामध्ये, मी पण येऊ का तुझ्यासोबत? स्वराची आई म्हणाली, नाही नाही, तू हट्ट करशील, मला काही काही घ्यायला लावशील. मग स्वरा म्हणाली, आई मी बिलकुल हट्ट करणार नाही, अगदी शहाण्या मुलीसारखी तुझ्यासोबत येईन हं. मग स्वराची आई म्हणाली, ठीक आहे चल मग. मग स्वरा आणि स्वराची आई अशा दोघेही बाजारात निघाल्या. गावचा आठवडे बाजार तो. खूप छान छान अशी दुकानं लागली होती, काही फळांची, काही भाज्यांची, काही किराणा सामानांची, काही खाऊची, आणि सगळीकडे नुसती लगबग दिसत होती. मग स्वराच्या आईने सुरुवात केली. स्वराची आई सुरुवातीला आली किराणा सामानाच्या दुकानासमोर. तिला घ्यायचे होते साबण आणि रांगोळी. मग स्वराच्या आईने 2 साबण घेतले. बघा त्या साबणावर किंमत किती आहे, दिसतंय तुम्हाला? 20 रुपये आणि 20 रुपये असे 2 साबण स्वराच्या आईने घेतले आणि त्याबरोबर रांगोळीचं एक अर्धा किलोचं पॅकेट घेतलं आणि स्वराला विचारलं, स्वरा मला सांग बरं, रांगोळी आणि साबणाचे मी किती रुपये द्यायचे दुकानदार काकांना? मग स्वराने थोडासा विचार केला आणि स्वरा म्हणाली, याचे 50 रुपये आणि हे 20 रुपये आणि हे 20 रुपये, 50 आणि 20 70, 70 आणि 20 एकूण झाले आई 90 रुपये, आणि तू दुकानदार काकांना 90 रुपये दे. स्वराने अगदी बरोबर सांगितलं. स्वराची आई स्वराला म्हणाली, शाबास. त्यानंतर फिरत फिरत दोघी मायलेकी निघाल्या पुढे. मग तिथं होतं स्टेशनरीचं दुकान. मग स्वराला अचानक आठवलं, बाईंनी सांगितलं तर रंगीत स्केच पेन, वही वगैरे आणायला. मग स्वरा हळूच आईला म्हणाली, आई आई अगं बाईंनी उद्या मला स्केच पेन आणायला सांगितलेत, मला घेतेस का? आई म्हणाली, हो घेईन ना, शाळेचं तर साहित्य आहे, मी घेऊया आपण. मग स्वरा आणि स्वराच्या आई त्या दुकानात गेल्या आणि मग तिथं स्वरासाठी त्यांनी स्केच पेन, रंगखडू, पेन ठेवण्यासाठी एक पाऊच आणि वही असं साहित्य घेतलं. चला तर बघूया आपण त्याच्या किमती. स्वराने पहिला पाऊच घेतला, त्याची किंमत होती 50 रुपये.
त्यानंतर स्वराने घेतले रंगखडू, त्याची किंमत होती 10 रुपये. त्यानंतर स्वराने घेतलं स्केच पेनचं पाकिट जे होतं 30 रुपयाचं आणि एक छोटी वही घेतली जी होती 10 रुपयाची. अशा 4 वस्तू स्वराने आईला तिथं घ्यायला लावल्या. मग आईनं विचारलं, स्वरा मला सांग बरं आता काकांना मी किती पैसे देऊ? मग स्वराने मनातल्या मनात विचार केला, आई 10 रुपये वहीचे, 30 रुपये स्केच पेनचे झाले एकूण 40 आणि 10 रुपये रंगखडूचे झाले 50 आणि त्याच्यामध्ये 30 रुपयांचे पाऊचचे पैसे मिळवले की झाले एकूण 80 रुपये. तर तू एकूण 80 रुपये दुकानदार काकांना दे. आई म्हणाली, शाबास स्वरा, तू अगदी बरोबर केलंय. आणि मग आईने 80 रुपये दुकानदार काकांना दिले. बाजारात फिरून फिरून मायलेकी चांगल्याच दमल्या होत्या आणि सूर्यही वर आलेला होता. स्वरा आणि आई निघाल्या होत्या. त्यांचं बऱ्यापैकी सामान खरेदी करून झालेलं होतं. आता छोट्या स्वराला ना भूक लागली होती. त्या आईला हळूच म्हणाली, आई आई मला भूक लागली आहे ग. मग आई म्हणाली, ठीक आहे, काय खायचं तुला? मग स्वरा म्हणाली, आई ना मला छान छान ताजी अशी फळं खायचे. मग स्वरा आणि स्वराची आई गेली फळाच्या दुकानाकडे. तिथं होतं कवट आणि संत्री. स्वराच्या आईने दुकानदाराला विचारले, संत्री कशी दिली? त्यांनी सांगितलं 100 रुपये किलो. दादा काही कमी करा की. ठीक आहे, 80 रुपये किलोने घेऊन जावा. मग स्वराच्या आईने अर्धा किलो संत्री आणि एक कवट घेतलं. मग स्वराला विचारलं, स्वरा जर 80 रुपये संत्री असतील तर अर्धा किलोचे किती झाले? मग स्वराने विचार केला, 80 रुपयाच्या अर्धेच घ्यायचे आहेत ना, मग आई 40 रुपये द्यायला लागतील. मग अशा प्रकारे अर्धा किलो संत्री आणि एक कवट घेऊन स्वरा आणि स्वराची आई बाजारातून निघाल्या. बाजारातून थोडंसं पुढं कुठे येत आहेत तोपर्यंत स्वराचं लक्ष गेलं एका छोट्याशा डॉलकडे. डॉलच होती ती, खूपच सुंदर. मग आई स्वराच्या आईकडे स्वराने हट्ट केला, आई आई बघ ना ग किती सुंदर डॉल आहे, अगदी माझ्यासारखीच, घ्यायची का ग मला? तू म्हणाली होतीस घरी मला की हट्ट नाही करायचा, पण आई डॉलच खूप सुंदर आहे ग, म्हणून मग मी तुला सांगते की घेऊयात आपण. स्वराची आई म्हणाली, ठीक आहे, तू काय बिलकुल हट्ट केला नव्हता, हा पहिलाच हट्ट आहे, तर आपण घेऊयात तुझ्यासाठी डॉल. आणि मग स्वराच्या आईने ती डॉल 50 रुपयाला घेऊन टाकली. अशा प्रकारे मायालेकींचा बाजार संपला आणि मायालेकी चालत चालत घराकडे निघून आल्या. आवडली का मुलांना गोष्ट? तुम्ही असं नेहमीच आईसोबत कधी पप्पांसोबत बाजारात जाता, किराणा मालाच्या दुकानात जाता, मग तिथं जे व्यवहार होतात ते तुम्ही बघता, मग तिथं एकूण किती पैसे दिले, मिळून किती झाले, हे सगळं काय आहे तर हे आहे तुमचं गोष्टीतलं गणित. मग तुम्हीही जेव्हा कधी असं बाजारात, दुकानात घरच्यांसोबत जाल तेव्हा काळजीपूर्वक हे बघत चला. हे बघा, ही आहे 50 रुपयाची नोट, ही आहे 20 रुपयांची नोट. हे 50 आणि 20 मिळून एकूण किती रुपये झाले? तर हे झाले 70 रुपये. इथं आपण काय केलं, 50 आणि 20ची बेरीज केलेली आहे. आता ही आहे 50 रुपयाची नोट आणि ही आहे 10 रुपयांची नोट. आता 50 आणि 10 रुपये मिळून किती होतात? तर 50 आणि 10 रुपये मिळून 60 रुपये होतात. आता एकूण किती होतात, मिळून किती होतात? इथं कशाची क्रिया येते आहे? बेरजेची क्रिया येते आहे. तर आपण गोष्टीतील गणित हा घटक PPTच्या माध्यमातून आता बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, घटक आहे बेरीज आणि उपघटक आहे गोष्टीतील बेरीज. याची अध्ययन निष्पत्ती आहे शाब्दिक बेरजेचे उदाहरणे अचूक सोडवतात. चला तर आपण बघूया पहिलं उदाहरण. गौरीकडे 15 रुपये होते आणि आईने तिला अजून 26 रुपये दिले, तर आता तिच्याकडे किती रुपये झाले? आता इथं या उदाहरणामध्ये काय दिलेलं आहे, आपल्याकडं गौरीकडे किती रुपये आहेत ते दिलेलं आहे आणि तिला अजून तिच्या आईने दिलेले 26 रुपये दिले. तर आता आपण काय करायचं, दशक आणि एककाच्या घरामध्ये ते लिहून घ्यायचं. गौरीकडे किती रुपये होते? 15 रुपये. आईने तिला अजून किती दिलेत? 26. आता तिच्याकडे एकूण किती रुपये झाले असं विचारले. मग इथं कोणती क्रिया येईल? बेरजेची. मग आपण इथं बेरजेचं चिन्ह देणार आहोत. आता ही बेरीज आपण करूयात. 6 आणि 5 किती झाले? 11. हा एक दशक आपण इकडं हातच्यामध्ये लिहिणार आहोत. 2 आणि 1 आणि 3 किती झाले? 4. आता किती आलं उत्तर बघा, 41 रुपये. आता हे जे लिहिलंय आपण त्याच्यासमोर लिहायला विसरायचं नाही. हे गौरीकडचे रुपये आणि आईने दिलेले, आणि आलेलं उत्तर काय आहे? 41 रुपये. आता गौरीकडे एवढे रुपये झाले. अशा पद्धतीनं हे उदाहरण आपण बघितलं.
हां, बघा ह्या उदाहरणामध्ये काय दिलं होतं, गौरीकडे 15 रुपये होते आणि आईने 26 रुपये दिले. काय विचारलं होतं आपल्याला, गौरीकडे एकूण किती रुपये आहेत हे विचारलं होतं. मग आता इथं आपल्याला काय करावं लागणार आहे, बेरीज. गौरीकडच्या रुपयांची आणि आईने दिलेल्या रुपयांची आपण बेरीज केली आणि उत्तर आलेलं आहे 41 रुपये, म्हणजे 4.1 रुपये असं याचं उत्तर आलेलं आहे. एकूण रुपये झाले 41 रुपये. आता बघा पुढचं उदाहरण आहे, एका माळावर 24 गाई आणि 28 म्हशी चरत होत्या, तर माळावर एकूण किती गुरे चरत होती? आता इथं आपल्याला काय दिलेलं आहे, तर एकूण माळावर किती गाई आहेत, 24 गाई, आणि म्हशी किती आहेत, 28 म्हशी. आणि विचारलंय काय आपल्याला की माळावर एकूण किती गुरे चरत होती. काय करायला लागेल बरं एकूणसाठी, तर गाई आणि म्हशींची संख्या यांची काय करायला लागेल आपल्याला, बेरीज करायला लागेल. आता आपण इथं लिहूया 24 गाई, म्हशींची संख्या किती दिलेली आहे बालमित्रांनो, 28. आणि काय करायचं आहे, बेरजेची क्रिया. एकूण म्हणलं की तिथं बेरीज आली. हां, 8 आणि 4 एककाची बेरीज किती झाली, 12. 12 मधला 2 एकक इथं आणि 1 दशक दशकाच्या घरात. 2 आणि 2 4, 4 आणि 1 झाले 5. उत्तर आलं 5.2 एकक म्हणजेच 52. एकूण गुरांची संख्या आली किती, तर 52. आता पुढच्या उदाहरणात बघा, सलमाने काल 34 रुमाल शिवले आणि आज तिने आणखीन 38 रुमाल शिवले, तर सलमाने 2 दिवसात मिळून किती रुमाल शिवले? सलमान नावाच्या मुलीनं इथं काय दिलंय, सलमाने किती रुमाल शिवलेले काल, 34 रुमाल, आणि आणखी तिनं आज किती शिवलेले आहेत, तर 38 रुमाल. आणि विचारलंय काय आपल्याला, 2 दिवसात मिळून तिने किती रुमाल शिवलेले आहेत. मग सलमाने काल शिवलेले रुमाल आपण इथे लिहूयात, ते 34, आणि सलमाने आज शिवलेले रुमाल आहेत 38, ते आपण इथे लिहूयात. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की तिने दोन्ही दिवसात मिळून किती रुमाल शिवलेत हे काढायचं आहे. इथं एकूण म्हणाले त्यामुळे इथं कोणती क्रिया असेल, बेरजेची. बघा 4 एकक आणि 8 एकक मिळून झाले 12, 12 मधले 2 एकक इथं आणि 1 दशक इथं, 3 आणि 3 6, 6 आणि 1 झाले 7. तुमचं उत्तर आलं 7.2 एकक 72. म्हणजे सलमाने 2 दिवसात मिळून एकूण किती रुमाल शिवलेले आहेत, 72. सलमाने शिवलेले एकूण रुमाल 72.
आता या पुढच्या उदाहरणात बघा मुलांनो, वसीमकडे 25 गोट्या होत्या आणि आज खेळामध्ये त्याने 13 गोट्या जिंकल्या आहेत. तर आता वसीमकडे किती गोट्या आहेत? पहिल्यांदा या उदाहरणातली दिलेली माहिती बघूया. काय दिलंय? वसीमकडे असलेल्या गोट्या किती आहेत? 25. आणि खेळात त्याने जिंकलेल्या गोट्या किती आहेत? 13. आणि आपल्याला विचारलं काय आहे? वसीमकडे किती गोट्या आहेत? तर वसीमकडे असलेल्या गोट्या लिहूयात आपण 25 गोट्या. खेळात त्यानं जिंकलेल्या गोट्या इथं खाली लिहूयात आपण 13 गोट्या. आणि आपल्याला काय विचारलंय की आता वसीमकडं किती गोट्या झालेल्या आहेत? तर आपण काय करणार आहोत, इथं बेरजेची क्रिया करणार आहोत. 5 एकक आणि 3 एकक यांची बेरीज झाली 8. 2 दशक आणि 1 दशकची बेरीज झाली 3. तुमचं उत्तर आलं 3.8 एकक. तर आता वसीमकडे एकूण गोट्या झालेल्या आहेत 38. इथं लिहायला विसरायचं नाही, वसीमकडं असलेल्या एकूण गोट्या. आता बघा या उदाहरणामध्ये बालमित्रांनो, दुकानदाराकडे काल 35 पतंग होते, आज त्याने अजून 19 पतंग आणले. तर आता दुकानदाराकडे एकूण किती पतंग झाले? आपल्याला काय माहिती दिली त्यांनी? दुकानदाराकडे काल असलेले पतंग आणि आज त्याने अजून किती पतंग आणलेत हे दिलं. आणि विचारलंय काय मुलांनो की दुकानदाराकडे एकूण किती पतंग झाले. चला मग आता ही दिलेली माहिती आपण इथं उदाहरणामध्ये लिहूया. दुकानदारकडचे पतंग किती होते कालचे? 35. ते आपण तिथं लिहूया. आज दुकानदाराने किती पतंग आणलेत अजून? 19. ते आपण इथं लिहूया. आणि आपल्याला आता काय विचारलंय की दुकानदाराकडे एकूण किती पतंग झाले, एकूण किती मिळून किती, असे जेव्हा शब्द असतात तेव्हा तिथं काय करायला लागते? बेरजेची क्रिया. ते बेरजेचं चिन्ह देऊया आणि आपण बेरीज करूया. बघा 5 एकक आणि 9 एकक किती झाले? 9च्या पुढे आपण 5 घरं मोजूया. 10, 11, 12, 13, 14. 14 मध्ये 4 एकक इथे आणि 1 दशक आपण इथं दशकाच्या घरात हातचं देऊया. 3 आणि 1 4 आणि 1 5. तुमचं उत्तर आलंय 5.4 एकक म्हणजेच 54. म्हणजेच आता दुकानदाराकडे एकूण किती पतंग झालेले आहेत? 54 पतंग झालेले आहेत.
बालमित्रांनो, बघितलं आपण गोष्टीतील गणित या घटकाची उदाहरणं बघितली, सोडवलेली, तुम्हाला समजली असतीलच. तुम्ही पण अशाच प्रकारे जेव्हा कधी बाहेर जात असाल आईसोबत, वडिलांसोबत, तर तुम्ही जे व्यवहार बघता किंवा जे आई वडील घेतात, पैसे देतात, तर ते व्यवहार बघून तुम्ही पण अशी छोटी छोटी उदाहरणं तयार करू शकताय. तुम्ही काय करायचं, जास्तीत जास्त अशी उदाहरणं तयार करायची, आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवायची आणि टीचरला सांगायचं माझा सेल्फी विथ सक्सेस घ्या. असे छान हसत खेळत राहा, मजा करत राहा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, आत्ताच आपण गोष्टीतील गणित हा घटक बघितला. तुम्हाला घटक समजला असेलच. बघा, हा पाऊच आहे, या पाऊचवरची किंमत आहे 30 रुपये आणि हे स्केच पेनचं रंगीत स्केच पेनचं पॅकेट आहे, याची पण किंमत 30 रुपये आहे. मला सांगा, जर तुम्ही दुकानदाराकडून हा पाऊच आणि स्केच पेन घेतलं तर तुम्हाला दुकानदाराला किती पैसे द्यावे लागतील? वरकाडी स्कूल सांगताय कोणी? वाकाडी स्कूल प्लीज सांगा मुलांना, किती झाले बाळांनो? 30 रुपयांचा पाऊच आणि 30 रुपयाचं स्केच पेन किती रुपये झाले? लोहारा शाळा, माईक चालू करा प्लीज. हा सांगा. वा वा, खूप छान, सगळ्यांच्या हात वर आहेत. एका मुलाने सांगा उत्तर. माईक चालू करा सर. छान उत्तर सांगितलं त्यांनी. एकूण झाले 60 रुपये. शाबास.
आता हे दोन साबण आहेत, दोन्ही साबणांची किंमत आहे 20-20 रुपये. तर एकूण किती रुपये मला दुकानदाराला द्यावे लागतील? कोण सांगतंय बरं? सांगा बरं. हां, शाबास, ज्याचा हात वर आहे त्यांनी सांगा. लोणीकंद शाळा, लोणीकंद शाळेतील मुले सांगताय? शाळा लोणीकंद, 20 आणि 20 रुपये किती होतात? कोण सांगताय? 20 आणि 20 40 रुपये होतात. शाबास, छान. मुलांनी छान उत्तरं दिली. शाबास मुलांनो, धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.